मला एक सांग, तू माझी लेखी परवानगी घेतली रेकॉर्डिंगची?
असं मला GR किंवा आदेश सांगा, दाखवा मला की परवानगी घेतली पाहिजे.
अविश्वास दाखवता.
ऐका ना.
यंत्रणेवर.
तुम्ही त्याचा GR सांगा साहेब.
रेकॉर्डिंग.
हो साहेब, कुणी सांगितलं? GR सांगा मला, दाखवा. GR द्या, द्या GR द्या, करा कारवाई, चला. शूटिंग काढली म्हणून तुम्ही कारवाई करताना करा कारवाई, चला.
ही पद्धत आहे ना.
तुमची शूटिंग साहेब आहे का, मी एंट्री करताना शूटिंग जाईपर्यंत शूटिंग राहील.
पहिल्यांदा माझ्याकडे
तेच नाही करत, अख्ख्या महाराष्ट्रात करतोय. तुम्हाला कारवाई करायची, उलट मी स्वागत करेल तुमच्या कारवाईचं. अख्ख्या महाराष्ट्राला बघू द्या.
तुम्हाला करून दाखवतो.
हां हां करा.
ऍक्शन घेऊन दाखवतो.
हा, घ्या ॲक्शन, चला घ्या. इथं काय असं गोपनीय आहे की आपण शूटिंग करतोय? हा.
ही पद्धत नाही.
नाही, नाही, नाही. हो, नाही चालेल.
ऐकून घेतो.
हो.
सकारात्मक प्रतिसाद करणं हा पर्याय नाहीये.
हो. नाही, कोण म्हटलं तुम्हाला शूटिंग? इथं प्रतिबंध आहे, मला कायदा दाखवा. काय कायदा आहे असा शूटिंग काढायची नाही?
नाही करता येत.
कोणी सांगितलं तुम्हाला? अहो, पोलीस स्टेशनमध्ये सुद्धा शूटिंग करता येते. सुप्रीम कोर्टाने सांगितलंय का तुम्ही कुठेही शूटिंग करू शकता. तुम्ही कुठेही शूटिंग करू शकतो आम्ही.
डिपार्टमेंटला.
साहेब, आम्ही कुठेही शूटिंग करू शकतो.
इथे नाही.
नाही, तुमचा GR आहे का? मला दाखवा ना, असं काय आदेश दाखवा ना.
तुम्ही माझी परमिशन
शूटिंग करू नये. नाही, का परमिशन घ्यायची? जनता ही देशाची मालक आहे या, आणि ही पुढारी अधिकारी हे जनतेचे सेवक आहे. आम्ही आमच्या सेवकाकडे आलोय आणि तुम्ही म्हणता माझी परवानगी का नाही घेतली?
आम्ही सेवा द्यायला नाही म्हटलं.
हा, नाही, पण शूटिंग काढायला काय प्रॉब्लेम?
आम्ही सेवा द्यायला
शूटिंग काढायला काय प्रॉब्लेम?
सेवा
शूटिंग काढायला काय प्रॉब्लेम आहे? नाही, तुम्ही तसा काही कायद्यानं आदेश असेल तर द्या मला आदेश की मी तो नियम मोडला.
तुम्ही वगैरे द्या, बाकी समस्या काय नाही तुम्ही पण सांगू शकता, लेखी स्वरूपात द्या आणि अजून काही समस्या तर सांगा. बाकी बरं, बाकी काय नाही.
समस्या काही नाही साहेब.
आणि काही तसं म्हणून फक्त म्हणणे हे की एक दमदाटी करण्याची.
हो साहेब, आम्ही दमदाटी नाही करती. आम्ही शूटिंग आहे माझ्याकडे, म्हणून आम्ही शूटिंग काढतो साहेब. हे अधिकारी खोटं बोलतात नंतर की आम्हाला दमदाटी केली, हे केलं म्हणून शूटिंग काढतो साहेब. हा, माझं पूर्ण महाराष्ट्रात काम आहे साहेब. मी माझं काम प्युअर आहे साहेब.
केली म्हणून नाही, होऊ शकते.
नाही, होऊ शकते म्हणून.
नाही, त्या
अहो, मग आमच्यावर पण आरोप होऊ शकतो म्हणून मी शूटिंग काढतो. आरोप होऊ शकतो म्हणून शूटिंग काढतो.
शूटिंग काय प्रॉब्लेम नाही. चला मग, बाकी काय असेल तर मग आम्हाला कळवा हा, सर. साहेब, येतो का?
हो या. नाही, पण तुमच्या लक्षात आलं ना शूटिंग काढण्याचं कारण? आरोप होतात म्हणून, आरोप होतात म्हणून शूटिंग काढायला लागते.
चला.
हे विनोद नाटे, तुम्ही कोणाला विचारा सर, माझं महाराष्ट्राचं काम आहे. मी वाहून घेतलेलं शेतकऱ्यासाठी.
पण आमच्या शासकीय
नाही, आता इथं मला अनुभव आला. आता उलट इथून पुढे आहे का नाही, इथून पुढे ना उलट आम्हाला कॅमेरे डोक्याला इकडे तिकडे बांधून कार्यालयामध्ये यावं लागेल, कारण काही आरोप होतील ना, काही आरोप होतील.
येतो सर.
ठीक आहे सर.
धन्यवाद, धन्यवाद.
तिथंच राहणार.
त्या आमच्या मंडळीला पुढे.
हां, नाही नाही, ते असू द्या, पण आता होचा मुद्दा असा आहे, सॉईल चार्जर टेक्नॉलॉजी Charger technology, golden opportunity म्हणून कंपनी आहे शिंदे पळशाला, ती अस्तित्वातच नाही आहे. ती गुजरातवरून खतं आणती आणि इथं फक्त विक्री करते महाराष्ट्रावर. तर तिच्या अनेक तक्रारी झाल्या, या शेतकऱ्याचं नुकसान झालं, अशा अनेक शेतकऱ्यांचं नुकसान झालं. म्हणून आम्ही तक्रारी दिल्या, तिचं G2 licence रद्द झालेलं आहे, तरी दुकानं चालू आहे. आता आम्ही सटाण्याच्या ह्या दुकानाचा बिल सील केलेलं असताना दुकान आम्ही ते विक्री करतोय सर्रास. आणि मग आज त्यांनी ते आज दुकान बंद केलं, ही त्यांनी तक्रार पाठवली विकास पाटलांकडे. तर मग असं प्रत्येक शेतकऱ्याने आता दुकानं बघायचे, माल विकत घ्यायचा, बिलं पाठवायचे, मग बंद होणार का? आपले कृषी अधिकारी काय करताय? आदेश दिले ना त्यांना, G2 licence रद्द आहे. रद्द असताना लायसन कंपन्या कशा चालू आहे?
सटाणा TOला जरा फोन लावा आणि SDO Malegaon. अजून?
अजून आता एक मध्य प्रदेशची कंपनी आहे, इंदोरची. त्यांनी बघा, ह्या शेतकऱ्याचं म्हणजे जवळजवळ 30 एकर जमीन तीन शेतकऱ्यांची आणि 75% त्यांचं नुकसान. त्यांनी त्या कंपनीने सांगितलं आमचेच खतं वापरा, कुठलं वापरू नका. आणि ते खतं आता तपासणी केलं तर एकदम त्याच्यामध्ये काहीच प्रमाण नाही आहे आणि त्याची अजून विक्री होते. अशा कंपन्यांना बंदी घाला ना साहेब. आपल्या महाराष्ट्रामध्ये काय होतं, शेतकरी फार, एकतर त्याला हमीभाव नाही, त्याला काय त्याच्यात परवडत नाही, त्यातल्या त्यात निसर्गाची साथ नाही. आणि मग या अशा फसवणूक झाल्या का मेटाकुटीला येतो, मग आत्महत्या करतात.
जाधव, नमस्ते, नमस्ते. ते इंदोर बायोटेक इनपुट रिसर्च अशा काही तक्रारी होत्या. तुम्ही त्याचं 7/3/2024ला एक नमूना अप्रमाणित आहे, एक प्रमाणित आहे. ओके. हो, काय केस आहे ती? नाही, तक्रारीमध्ये नाही, आपल्या समितीने निष्कर्ष काय काढला? फायनल काय झालं? लॅबचा रिपोर्ट आला, कमिटी काय म्हणते? हा? बरं, हे कोण दुकानदार आहे? नाही, दुकानदार नागपूरचा आहे. बरं, तपासले का? इन्स्पेक्शन नोट भरले का? सॅम्पल काढले का?
नाही, ठीक आहे ना, अडचण नाही ना. पण दुकान तपासलं का? इन्स्पेक्शन नोट भरली का? SOला दिली का? मग त्याच्यात काय आढळलं? अरे पण काही इरेग्युलरिटी असतील ना, मग त्याचं ते सूर्यवंशीला सांगा आणि ॲक्शन घ्या पुढच्या. हं? हो, हो. आता तुम्हाला पंचनामा दिला?
हो.
ग्राहक मंचामध्ये जा.
हो.
मी लायसनवर ॲक्शन घ्यायला सांगितलेलं आहे, ॲक्शन होतील.
बरोबर.
हं? कमिटीने अहवाल दिलेला आहे, 50 ते 55% नुकसान झाल्याचं. ओके?
हो.
तर ते दुकानदार कंपनीला पार्टी करावं लागेल. साक्षीदार आमची माणसं असतील, कमिटी मेंबर्स. तो एक 4-5 महिन्यामध्ये निकाल लागून जाईल. बाकी कंपनीचं आम्ही बघतो. याचे हे सुरुवातीचे आहे ना, बघा, हे एवढं फक्त आपल्याला एक जस्ट एवढं पान फक्त काढून घ्या आपल्या फाईलचं.
झेरॉक्स. साहेब, ऐका ना, आता ह्या अशा ज्या कंपन्या ना
नाही, वाजवतो, मला नावं द्या.
हां, ठीक आहे. तुम्हाला
मला अधिकृत नावं द्या, मी ॲक्शन घेतो.
ठीक आहे, आता ही बायोटेक ही जी आता ही कंपनी ही एक करा.
हे होईल, हे ॲक्शन हे ॲक्शन होईल.
आणि आता आणि हो.
हे नकोय मला, मोघम नकोय. हे असं असं झालेलं आहे.
बरोबर. आता नाशिक जिल्ह्यामध्ये 76 कंपन्या अशा आहे का ज्या जागेवर अस्तित्वात नाही साहेब.
तुम्ही मला द्या.
हो ना, हो ना, त्यांची यादी आपणच रद्द केलेलं लायसन.
आम्ही ऐका जरा, ऐका जरा थोडंसं.
हां.
लायसन G2, G1, G3 पुण्याचं ऑफिस देते.
हो.
बरोबर आहे?
हो.
आपण देत नाही.
नाही.
आता ज्यांचं रद्द झालेलं आहे अशा जर तुम्ही मला याद्या दिल्या, दुकानदारांची नावं दिली, मी ॲक्शन घ्यायला लावतो.
ते ठीक आहे ना.
आता हे मी स्पेशली आमचं गोल्डन ऑपॉर्च्युनिटीवर कंप्लेंट आहे सर, 1.5 वर्षापासून केस लढतोय.
यांची एक आता ती कंपनीची तर अस्तित्वात नाही.
1.5 वर्षापासून केस लढतोय. कंपनी
तुम्हाला पंचनामा दिला होता का?
हो, सर्व दिलेलं आहे. ग्राहक तक्रार निवारण हो, तिथं पण गेलोय.
बरं, ग्राहक मंचामध्ये गेले का? मग पुढे काय झालं तिथे?
पुढे आता यांचा G2 दुसऱ्या वेळेस रद्द झालाय.
यांच्या तक्रारीवरून दुसऱ्यांदा रद्द.
पहिल्या वेळेस तक्रारीवरून, माझ्या तक्रारीवरून मी हो रद्द झालेला आहे.
हा, हे काल परवा मी टपालमध्ये वाचलेलं आहे, काहीतरी रद्द झालेलं आहे. हो,
तरी पण याचं पूर्ण उदास दुकाने चालू आहेत G2चे
हो,
कुठे? मला ना स्पेसिफिक नाव सांगा.
सगळ्या ठिकाणी चालू आहेत.
सगळीकडे चालू आहे.
नाही, असं नाही, इथे इथे इथे
आता मी
हा हा, आता नाव सांगा ना त्यांना.
मला तुम्ही तिथं जाऊन मला ऐका जरा, तिथं जाऊन मला जिओ टॅगिंगचा फोटो द्या.
हो नाव मालेगावला. हो बरोबर.
अर्ध्या तासामध्ये ॲक्शन चालू होतील. अर्ध्या तासामध्ये तिथं जाऊन फोटो काढा, हा प्रोडक्ट सुरू आहे, अर्ध्या तासात आम्ही ॲक्शन घेतो. आमच्या माणसं तिथे येतील लगेच.
आता बघा, सेल आपल्या त्या दुकानाचा, सटाण्याच्या दुकानाचा स्टॉक सील केलेला असताना मी विक्री पकडलेली आहे तिथं.
मला तिथं जाऊन फोटो द्या जिओ टॅगिंगचा, अर्ध्या तासामध्ये मी ॲक्शन घेतो.
बर.
तर काय म्हणले साहेब, जेव्हा आता ह्या 76 कंपन्यांचे लायसन रद्द झाले तर ह्या कंपन्यांचा माल सर्रास दर दुकानामध्ये विक्री होतोय, तर आपल्या विभागाचं एक काम आहे ना साहेब की ते तपासणी करणं, प्रमाणे तपासणं.
मी काय म्हटलं, तुम्ही फक्त ते दुकानदारांची नावं द्या, तिथला फोटोग्राफ्स द्या मला.
हा
बर.
तुम्हाला अर्ध्या तासामध्ये ॲक्शन सुरू झालेलं असेल.
आणि ते पण कठोर असतील हे पण सांगतो.
प्रत्येक दुकानाच्या आता तुम्ही म्हणता फोटो काढून आम्हाला सांगा, मग अधिकारी काय करताय? अधिकारी काय करताय?
त्यांच्या आधी आम्ही ॲक्शन घेतो.
ऐका ना, अधिकारी काय करताय?
तुम्ही पॉइंट आउट केलं का मला, साहेब असं असं आहे?
हां. हां, नाही नाही, लायसन रद्द झाले नाही साहेब, लायसन जर रद्द झाले ना.
यादी मिळाली का मला? नाही.
नाही, यादी तुमच्याकडेच आहे ना, आम्ही कशाला, आम्ही कोण यादी देणार आहे?
द्या.
अहो, आम्ही यादी देणार आहे, आम्ही कोण? यादी तुमच्याकडेच आहे ना.
कुठे कुठे?
अहो साहेब, लायसन कोणी रद्द केले? 76 कंपनीचे लायसन कोणी रद्द केले?
ऑथॉरिटी वरती आहे.
वरती आहे. बरं, त्यांनी तुम्हाला यादी नाही पाठवेल का?
आमच्याकडे यादी आलेली नाही.
तुमच्या यादी नाही आली?
आजही माझ्यासमोर नाही यादी.
हो.
बघा ना साहेब, तुम्ही असं कसं म्हणता?
आजही नाही आहे.
हा, तुमच्याकडे यादी नाही आली?
हे बघा ना, हे कोणाला कोणाला पाठवलेलं बघा ना तुम्ही
हा, ते ती यादी कोणाला कोणाला पाठवली पण तुम्हाला आलेली नाही यादी.
पाठवलंय साहेब, बघा ना.
हा, म्हणजे तुमच्याकडे काम आहे ते आम्ही द्यायचं का?
आजही माझ्यासमोर नाही आहे.
हा, पण ते तो तुमच्या विभागाचा प्रॉब्लेम आहे तो साहेब, तो तुमच्या विभागाचा प्रॉब्लेम आहे.
कोणाला नाही मागे पाठवलं.
साहेब, तो विभागाचा प्रॉब्लेम आहे, आमचा नाही.
गौरव, मला यादी द्या, मी वाजवतो.
हा, नाही नाही, यादी तर तुमच्याच कार्यालयाने आज लायसन रद्द केले, ते तुमच्याकडे पाहिजे ना. अहो, आम्हाला प्रत्येक दुकानात जाऊन आहे ना फोटो काढून तुम्ही काय म्हटले, GI tag करा ना आम्हाला करा, मी अर्ध्या तासात कारवाई करतो. GI tag करायला म्हणजे आम्ही बी हिंडत बसायचं, शेतकऱ्यांना फिरत बसायचं का?
मोघम नको.
दुकानं पाहत तुमचे अधिकारी काय करतात?
मोघम नाही. मोघम नाही ना सर.
मोघम नाही पाहिजे.
एक मिनिट, दुकानं उघडे असेल तर आम्ही फोटो काढून यांना पाठवायचे, मग हे कारवाई करणार. मग अधिकारी काय करताय? जर लायसन रद्द आहे तर दुकानं कसे काय उघडे?
तुम्ही मला द्या.
दुकानं कसे काय उघडे?
मला द्या, आम्ही ॲक्शन घेतो.
नाही आता.
तुम्ही उलट प्रत्येक तुमच्या तालुका अधिकाऱ्याला सुद्धा कळवलं पाहिजे का हे लायसन रद्द झाले, या दुकानं बंद चालू असतील बंद करा. हे उलट तुमच्याकडनं व्हायला पाहिजे. म्हणजे माझ्या शेतकऱ्यांनीच आता फोटो काढी हिंडायचं आणि तुम्हाला पाठवायचे, मग तुम्ही कारवाई करणार.